भाजपाच्या गोटातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लक्ष घालावं अशा प्रकारची मागणी RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केल्याचं पाहायला मिळतंय. भाजपाचे जे केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी यांनी राज्याच्या राजकारणात लक्ष घालू नये अशा प्रकारची सीमारेषा त्यांना आखून देण्यात आलेली होती. ही सीमारेषा भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी आखून दिलेली होती. परंतु आता राज्यातलं जे काही राजकारण आहे आणि ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये पराभव झाला, तसंच राज्यामध्ये ज्या काही गुन्हेगारीच्या घटना घडतायत त्याच्या पार्श्वभूमीवर भाजप आता विधानसभेमध्ये निवडून येईल असं शक्यता कमी आहे आणि त्यामुळे कुठेतरी नितीन गडकरी हे जर का मैदानात उतरले तर त्याचा फायदा भाजपाला होईल अशा प्रकारची चर्चा जी आहे ती समोर येते आणि तशी मागणी जी आहे ती RSSने केल्याचं समोर येत आहे. जेव्हा विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात चर्चा होत होती त्यावेळेला भाजपाला आता राज्यामध्ये एक आश्वासक चेहऱ्याची गरज आहे. नितीन गडकरी यांचं काम जे आहे त्यांच्या कामासंदर्भात लोकांच्या मनामध्ये एक चांगली प्रतिमा आहे आणि ती प्रतिमा कुठेतरी भाजपाला विधानसभेसाठी फायदेशीर ठरेल अशा प्रकारचं वक्तव्य RSS कडून करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर लोकसभेचा जो काही पराभव आहे तो भाजपा सकट RSSला सुद्धा बसलेला होता, त्याचा धक्का जो आहे तो RSSला बसलेला होता आणि त्यामुळे Ajit Pawar आंना तुम्ही बाहेर काढा अशा प्रकारची मागणी RSS कडून करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर आता ज्या काही गुन्हेगारीच्या घटना घडतायत त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात केंद्रीय नेतृत्वात जो तयार झालेला आहे असा आश्वासक चेहरा असण्याची गरज आहे अशा प्रकारची सूचना जी आहे ती RSSनं भाजपाला केल्याचं पाहायला मिळतंय. आणि भाजपाच्या जे काही केंद्रीय मंत्रिमंडळ आहे त्यामध्ये एक मोठा चेहरा जो तयार झालेला आहे तो आहे नितीन गडकरी यांचा चेहरा आणि त्यामुळे लोकांची त्यांच्यावर आस्था आहे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे असा आश्वासक चेहरा विधानसभेमध्ये आपल्याकडे असावा आणि त्यामुळे RSS कडून नितीन गडकरी यांच्या नावासाठी गळ घातली जाते आणि त्यांचं नाव जे आहे ते पुढे केलं जाते. काही दिवसांपासून आपण पाहिलं तर नितीन गडकरींच्या बाबतीत जेव्हा RSSने हे नाव पुढे केलं तेव्हा असं म्हटलं गेलं की नितीन गडकरी यांचे इतर पक्षांशी संबंध देखील चांगले आहेत, सलोख्याचे संबंध आहेत त्यांचे. मनसे पाहिलं तर त्यांच्या राज ठाकरेंशी देखील संबंध चांगले आहेत, उद्धव ठाकरेंशी संबंध चांगले आहेत, तसंच त्यांचे राष्ट्रवादीचे जे मातब्बर नेते आहेत शरद पवार यांच्याशी देखील त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. या सगळ्याचा फायदा भाजपाला विधानसभेत होण्याची शक्यता जी आहे ती RSSने वर्तवली आहे आणि या संपूर्ण गोष्टींचा विचार करून नितीन गडकरी यांचं नाव आता समोर येतंय. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत विचार केला तर त्यांना केंद्रीय नेतृत्वामध्ये सर्वात मोठं स्थान दिलं जाणार असल्याची देखील चर्चा आहे. परंतु मागच्या काही दिवसांमध्ये म्हणजे लोकसभेमध्ये जो काही पराभव झाला, पुणे अपघात प्रकरण असेल, बदलापूर प्रकरण असेल आणि त्यानंतर आता जे मालवण प्रकरण झालं, या संपूर्ण प्रकरणांमध्ये राज्य सरकार कुठेतरी दोषी असल्याचं भाजपानं सांगितलेलं आहे, म्हणजे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं सांगितलेलं आहे. आणि त्या सगळ्याचं खापर कोणावर फुटलंय तर ते देवेंद्र फडणवीसांवर फुटलंय. थोडक्यात जनतेचा जो रोष आहे तो देवेंद्र फडणवीसांवर आहेच, परंतु भाजपावर रोष असण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत असं ठरताना दिसतंय. आणि त्यामुळे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे भाजपाला विधानसभेमध्ये लॉस होऊ नये यासाठी आता नितीन गडकरी यांनी प्रचारमध्ये काही अंशी का होईना सहभाग घ्यावा अशी मागणी, अशी विनंती जी आहे ती RSS कडून करण्यात येते. आणि त्यामुळे आता कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणातून बाजूला करण्याची चर्चा आहे ती रंगू लागल्याचं पाहायला मिळतंय.